जानकी जीवन स्मरण जय जय राम. परमेश्वराकडे कर्तेपण देऊन काळजी सोडून द्यावी. सर्व कर्तेपण परमात्म्याला देऊन आपण काळजी करण्याचं अगदी सोडून द्यावं आणि सदैव समाधानात आणि आनंदात राहावं. जे जे काही घडतंय ते ते परमात्माच आपल्या हिताकरता करतो आहे आणि आपल्याकडून ज्या क्रिया होतात त्या आपण करीत नसून परमात्माच करतोय, अशी प्रत्येक गोष्टीमध्ये आणि प्रत्येक क्रियेमध्ये जाणीव आणि भावना ठेवावी. अशी भावना ठेवायला कुठं बिघडतं? त्यात अवघडते काय आहे? प्रयत्न अवश्य करावा आणि तो कसून करावा, पण तो परमात्माच सर्व करीत असून त्यात येणारं यश अगर अपयश हे सर्व आपल्या हितासाठीच आहे अशी ठाम भावना ठेवली पाहिजे. अशी ठाम भावना ठेवल्यावर काळजीला जागाच कुठे राहिली? आणि एकदा काळजी गेली म्हणजे आपला आनंद हा स्वयंसिद्ध आहेच आहे. तो काही दुसऱ्या कुठून मिळवायचा नाहीये. आनंदाला ही काळजी झाकाळून टाकते. थोडक्यात म्हणायचं झालं तर असं सांगता येईल की मी पण म्हणजेच कर्तेपण परमात्म्याला द्यावं, म्हणजे काळजी नाहीशी होते आणि निर्मळ आनंद उरतो. आणि अशा स्थितीत नामस्मरण चालावं, हेच स्वानंदात स्मरण होय. आपलं कर्तेपण अपुरं आहे, ते आपल्या स्वाधीन नसून परमात्म्याच्या स्वाधीन आहे. म्हणून सुखदुःखाची बाधा आपल्याला न होता ती परमात्म्याला झाली पाहिजे. आपल्या सुखदुःखाचा नाश म्हणजेच आपल्या कर्तेपणाचा नाश, आणि आपल्या कर्तेपणाचा नाश म्हणजेच भगवंत करतो ही भावना होय. आपलं होतं ते कसं पहा, कर्माच्या सुरुवातीला काळजी लागते. कर्म करीत असताना काय होतंय कुणाला ठाऊक म्हणून काळजी लागते, आणि कर्म झाल्यावर शेवटी अरे हेच का फळ मिळालं म्हणून काळजी लागते. याप्रमाणे काळजी करणाऱ्या मनुष्याला सुख समाधान केव्हाच मिळत नाही. काळजी ही वाळवीसारखी आहे. काही खात असताना तर ती दिसत नाही, पण कपडा किंवा पुस्तक खाल्ल्यावर मात्र ती दिसते. त्याचप्रमाणे काळजी आपली निष्ठा कमी करत असते. त्या अवस्थेत ती दिसत नाही, परंतु नंतर मात्र ती दिसते. काळजी सोडायची म्हटली तर आजच सुटेल, नाहीतर कधीच सुटणार नाही. भारतीय युद्धात भगवंताने जिथे रथ नेऊन उभा करावा तिथे अर्जुनाने बाण मारावा. अर्जुनाने आपल्या रथाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती दिल्या. त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती देऊया. अर्जुनाच्या जागी एखादं बाण मारणारं यंत्र जरी असतं तरी काम तेच झालं असतं. तसं आपण भगवंताचं यंत्र बनूया. यंत्राला चालवणारी शक्ती आणि यंत्राकडून काम करून घेणारी शक्ती म्हणजे भगवंत आहे. आपण आपल्या मालकावर पूर्ण विश्वास टाकून त्याच्या नामात राहूया. तात्पर्य, आपला देह प्रारब्धावर टाकून साधकाने मजेत त्याच्या सुखदुःखाकडे पाहावं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.